कोणत्याही इमारतीच्या आत ब्रह्मस्थानाला केवळ वास्तुशास्त्राचाच नव्हे तर धार्मिक दृष्टिकोनातूनही खूप महत्त्व असते. हे स्थान भगवान ब्रह्मदेवाशी संबंधित असल्याचे मानले जाते. बांधताना आणि बांधल्यानंतर विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर त्यातही काळजी घेतली पाहिजे, कारण या जागेचा संबंध तुमच्या सुख समृद्धीशी आहे. आज घरामध्ये उघड्या अंगणाची परंपरा जवळजवळ संपुष्टात येत असताना लोक या नियमाकडे दुर्लक्ष करतात, ज्यामुळे वास्तुदोषामुळे त्यांना जीवनात सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. चला जाणून घेऊया या महत्त्वाच्या ब्रह्मस्थानाशी संबंधित महत्त्वाच्या नियमाबद्दल. वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही इमारतीचा किंवा घराचा मध्यभाग हा Brahmasthan मानला जातो. वास्तूनुसार Brahmasthan कोणत्याही वास्तूतील इतर सर्व वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा इत्यादी कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. अशा स्थितीत सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्यासाठी घरातील ब्रह्मदेवाच्या स्थानाशी संबंधित वास्तुनियमाची पूर्ण काळजी घेतली पाहिजे. वास्तूनुसार Brahmasthan हे नेहमी ईशान कोनाप्रमाणे म्हणजेच देवतांच्या स्थानाप्रमाणे स्वच्छ आणि पवित्र ठेवावे. असे मानले जाते की ब्रह्मस्थानामध्ये घाण असल्यास हे स्थान अपमानित होते, त्यामुळे गंभीर वास्तुदोष निर्माण होतात. वास्तूनुसार घराचे Brahmasthan अशा प्रकारे उंच केले पाहिजे की तेथे पाणी टाकल्यावर ते थांबू नये, परंतु सर्वत्र पसरतो. वास्तूनुसार कोणत्याही वास्तूच्या ब्रह्मस्थानात चप्पल, बूट वगैरे ठेवू नयेत. तसेच येथे कचरा किंवा कोणतीही जड वस्तू ठेवू नये. या नियमाकडे दुर्लक्ष केल्याने त्या इमारतीत राहणाऱ्या नागरिकांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. कुटुंबात शांततेचा अभाव असल्याचे दिसते. वास्तूनुसार घराच्या ब्रह्मस्थानाप्रमाणे घराच्या खोल्यामधील मधल्या जागेत जास्त वजनदार वस्तू ठेवू नये. वास्तूनुसार Brahmasthan शक्य तितके मोकळे ठेवावे, जेणेकरून वाऱ्यासोबत येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा येणार नाही. वास्तूनुसार ब्रह्मस्थानाचे छप्पर शक्य तितके उंच करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी कमी भिंती बांधाव्यात. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.